जिजाबाई आश्चर्यचकित झाल्या, अरे ही पायवाट तर खरंच देवाचं भजन करते, परंतु या वाटेनं माझेच पती गेले का दुसरा एखादा साधू महात्मा गेलाय बघायला हवं. जिजाबाई त्या वाटेनं सरळ वरती गेल्या. वरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी खऱ्या साधूचं त्यांना दर्शन झालं. त्या साधूच्या अंगावरती भगवे कपडे नव्हते, शांत मूर्ती, धवल वस्त्र, शांत मूर्ती आणि चेहऱ्यावरती एवढं तेज झळकत होतं, भक्तीचं नामाचं तेज त्यांच्या चेहऱ्यावरती झळकत होतं. जिजाबाई त्या ठिकाणी गेल्या. अशा संताचं नाव, साधूचं नाव, महात्म्याचं नाव म्हणजे जगद्गुरु तुकोबाराया. जिजाबाई त्या ठिकाणी गेल्या, आपले हात जोडले, त्या ठिकाणी झुकल्या वागल्या, मस्तक टेकवलं, आपले हात जोडले आणि पतीचा महिमा त्या ठिकाणी कळाला. म्हणजे मला सांगायचं मायबाप, तुकोबाराया म्हणजे अजिबात सामान्य संत नाही. तुकोबाराया म्हणजे या परमार्थाचं नाक आहे. तुकोबाराया म्हणजे परमार्थाचं नाक आहे आणि या नाकाला भक्तीचा शेंडा आहे. आता मला सांगा महिला मंडळ, आपण जर एखाद्या रूपाची पारख करायला गेलो तर आपण त्या व्यक्तीचं सौंदर्य कशावरून ठरवतो? कशावरून ठरवतो? बोलता येते ना तुम्हाला? मग कीर्तनामध्ये बसल्याच्या नंतर असं फ्रेश बसायचं असतं. तुम्ही असं बसता जसं काय कीर्तन करायच्या दहाव्याला आलात. फ्रेश बसायचं कीर्तनामध्ये आल्याच्या नंतर. मला सांगा, एखाद्या व्यक्तीचं रूप, एखाद्या व्यक्तीचं सौंदर्य आपण कशावरून ठरवत असतो? तुम्हाला बोलायचंय का? जोपर्यंत तुम्ही बोलत नाही तोपर्यंत मी पण बोलणार नाही. एखाद्या व्यक्तीचं सौंदर्य आपण कशावरून ठरवतो? त्या व्यक्तीच्या नाकावरून. ज्याचं नाक सुंदर तो दिसायला, ज्याचं नाक सुंदर तो दिसायला, पुरुष वर्ग ज्याचं नाक सुंदर तो दिसायला हा, म्हणून नाक हे कसं असावं? धारदार असावं. कसं असावं महिला मंडळ नाक? कसं असावं नाक? धारदार असावं. नाक हे धारदार असावं. ऐका, नाक हे धारदार असावं, परंतु नाकाला धार नसावी, नाही तर त्या धारदार नाकाला सुद्धा काही किंमत. नाकाला जर धार असेल ना तर जेवू वाटत नाही महाराज, पाणी सुद्धा पिऊ वाटत नाही. मग हॉटेलमध्ये जातात, तिथे डबल धारीवाले असतात, परंतु तिथे जेवण करतात का? कारण की किचन रूम साईडला असते ना. म्हणजे मला सांगायचं काय, नाक हे कसं असावं? माणसाचं धारदार असावं. एखाद्या रूपाची पारख आपण त्याच्या नाकावरून ठरवतो. म्हणजे तुकोबाराया म्हणजे या परमार्थाचं नाक आहे आणि या नाकाला भक्तीचा शेंडा आहे. तुकोबाराय म्हणजे सामान्य संत नाही. तुकोबाराय म्हणजे काय आहे? जगण्याचा पाया, चालण्याची वाट, जगण्याचा पाया, चालण्याची वाट, विचाराची कळा तुकाराम तुकाराम, जगण्याचा पाया चालण्याचे बळ, जगण्याचा पाया. तुकोबाराय म्हणजे जगण्याचा पाया, चालण्याचे बळ आणि विचारांची कळा तुकाराम. तुकोबाराय म्हणजे अजिबात सामान्य संत नाही. तुकोबाराया म्हणजे या परमार्थाचं नाव आहे. तुकोबारायांचं वर्णन करणं म्हणजे आपल्यासारख्याचं काम नाही. तुकोबारायांचं वर्णन करणं म्हणजे आपल्यासारख्याचं काम नाही. कारण की तुकोबाराय फार मोठे आहेत. माझी मज झाली अनावर वाचा हा भाग वेगळा राहिला, परंतु लहान तोंडी मोठा घास. तुकोबारायांचं वर्णन करणं म्हणजे आपल्यासारख्याचं काम नाही. तुकोबाराय म्हणजे फार मोठे आहेत. किती मोठे आहेत तुकोबाराय? अनुरेणू या थोकडा तुका आकाश एवढा. तुकोबाराय हे आभाळा एवढे आहेत आणि हे आभाळा एवढे तुकोबाराय यांनी बघितलं, खाली आपल्याकडे बघितलं, नजर टाकली आपल्यावर आणि म्हणतात, बाबा रे किती पळतात हे लोक. आणि पळत असताना कुठेतरी यांना अविश्वासाची ठेच लागते, अविश्वासाची ठेच लागते. मग जे 10-20 पावलं पुढे पळायचं ना, ते 10-20 पावलं पाठीमागे पडतात. कुठेतरी ग्रीप घ्यावा, गती मिळावी म्हणून त्या ठिकाणी आयुष्यभर प्रयत्न करतात, परंतु प्रयत्न करत असताना त्या ठिकाणी हताश होऊन जातात आणि त्यांच्या मागून कोणीतरी पुढे निघून जातं. आणि हे करता करता कधी आयुष्याचा शेवट येतो हे यांना कळत नाही. कसं सांगावं या लोकांना, कसं समजून सांगावं या लोकांना? परंतु या समाजाला एक सवय आहे की हा प्रत्येक माणूस जीवनामध्ये आल्याच्या नंतर प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक माणूस हा कोणाकडे तरी पाहून जीवन जगण्याचा प्रयत्न करत असतो. मला सांगा महिला मंडळ, नाकामध्ये नथ कशी घालायची हे आपल्याला अगोदर समजतं का दुसऱ्याचं बघितल्याच्या नंतर समजतं? कधी समजतं? दुसऱ्याचं बघितल्याच्या नंतर समजतं, बरोबर ना? हा, नाकामध्ये नथ कशी घालावी हे दुसऱ्याचे बघितल्याच्या नंतर समजतं. ते जाऊ द्या, संक्रांतीच्या सणाला आपण या ठिकाणी भारी भारी साड्या घेतो, 2-2 3-3 हजाराच्या साड्या आपण त्या ठिकाणी घेत असतो. पण मला सांगा, हळदी कुंकू लावताना आपण आपल्या अंगावरची साडी बघतो का दुसऱ्याच्या अंगावरची साडी बघतो? दुसऱ्याच्या अंगावरची साडी बघतो. म्हणजे या प्रत्येक समाजाला, प्रत्येक जीवाला एक सवय आहे की प्रत्येक माणूस हा कुणाकडे तरी पाहून जीवन जगण्याचा प्रयत्न करत असतो. दुसऱ्याकडे पाहून त्याचं जे आपल्या मनाला भावलं तसं आपण जगण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तुकोबाराय सांगतात की माझ्याकडे पाहून जीवन जगा. काय केलं मी या जीवनामध्ये येऊन? तर संतांच्या चरणावरती विश्वास ठेवला. तुम्हीही ठेवा, जीवाचं कल्याण होईल.
संताची.